Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. बस इतनी सी बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना. लहू देकर की है जिसकी हिफाजत हमने, ऐसे तिरंगे को हमेशा अपने दिल में बसाए रखना.
अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
शहीद अमर रहे, शहीद हेमंत करकरे अमर रहे, इन्कलाब इन्कलाब दहशतवाद मुर्दाबाद,
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर. जिंदाबाद. जिंदाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दहशतवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दहशतवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
2008च्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यात प्राणपणाला लावणाऱ्या शहीदांना आज 17व्या स्मृतिदिनानिमित्त वाहतूक संघटना संयुक्त महासंघ संचलित जिल्हा रुग्णालय रिक्षा स्टॉपतर्फे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हा दिवस आजही प्रत्येक भारतीयाच्या स्मरणात आहे. महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद आणि जनशक्ती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक इलियास सिद्दीकी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. उपस्थितांनी मेणबत्त्या पेटवून आणि 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून शहीदांना आदरांजली वाहिली. कार्यक्रमात बोलताना महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद म्हणाले, 26/11 हा काळोख दिवस असला तरी शहीदांच्या शौर्याने तो प्रकाशमय झाला आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वर्षी हे स्मरण करतो आणि तरुण पिढीला देशसेवेची प्रेरणा देतो. याप्रसंगी जनशक्ती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक इलियास सिद्दीकी यांनी आपले मनोगत मांडले. ते म्हणाले, शहीदांचे बलिदान विसरता येणार नाही. हा दिवस केवळ आठवण ठेवण्याचा नाही, तर दहशतवादाविरुद्ध लढण्याचा संकल्प घेण्याचा आहे. शहीदांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम शहीदांच्या स्मृतीला अमर करणारा ठरल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. याप्रसंगी रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष फयाज काजी, जिल्हाध्यक्ष इरफान कल्याणी, तहजीब शेख, मौला मोमीन, सुनील माने, अशफाक शेख, इक्बाल बागवान, सोहेल सातखेड, इर्शाद काजी, तौसिफ शेख, इम्रान शेख, यासीन शेख, शफी सय्यद, आरिफ बागवान, नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.